मला एकानं विचारलं, आता मी सारखा सारखा हिंडतच असतो, नवनवीन प्रश्न समोर येत असतात. एकानं मला विचारलं, Hindu धर्माचा संस्थापक कोण? मी त्याला दुसरा प्रश्न विचारला, तुम्हाला आपला धर्म कळावा एवढ्या करता बोलतोय. मी त्याला प्रश्न विचारला, विज्ञानाचा संस्थापक कोण? तो म्हणाला, विज्ञानाला संस्थापक कसा असेल? म्हटलं का? अरे मोठमोठे वैज्ञानिक झालेत की नाही? त्यानंच उत्तर दिलं, वैज्ञानिक झालेत खरे, न्यूटन झाला, मायकेल फॅरेडे झालाय, आणखी अनेकांची नावं त्यांनी घेतली, हे सगळे झाले खरे. त्याला भारतीय गणितज्ञांची नावं ठाऊक नव्हती, भारतीय वैज्ञानिकांची नावं ठाऊक नव्हती, पण त्यानं जे सांगितलं ते सांगितलं. मूळ मुद्दा असा, त्यानं म्हटलं हे सगळे वैज्ञानिक झाले. मग म्हटलं त्या वैज्ञानिकांनी काय केलं? तर आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रयोग केले, पण त्यांनी विज्ञानाची स्थापना केली की नाही? तो म्हण नाही, त्यांनी आपले आपले जे प्रयोग होते ते त्यामध्ये जोडून टाकले आणि अशांचा जो प्रवाह आहे त्याला विज्ञान असं म्हणतात. असं ज्ञान त्यानं मला शिकवलं. मी म्हटलं असंच आमच्या ऋषींनी आपापल्या योगाभ्यासानं, आपापल्या तपानं जे जे काही साक्षात्कारामध्ये प्राप्त केलं ते सगळं वेदांच्यामध्ये सांगितलं आणि सगळ्या ऋषींनी वेदांच्यामध्ये सांगितलं, त्यातून हा धर्म साकार झाला, म्हणून याला संस्थापक नाही.